akole तालुक्यात गुरुवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचं तसंच अनेक राहत्या घरांचे पत्रे उडून गेल्यामुळे मोठं नुकसान झालंय. सध्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला कवडीमोल दरानं बाजारभाव मिळत असूनही कडाक्याच्या उन्हात शेतकरी आपल्या शेतमालाची जीवापाड काळजी घेतोय. त्यातच गुरुवारी सायंकाळी 6 वाजल्याच्या सुमारास akole तालुक्यात सर्वदूर वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील ऊस, टोमॅटो, झेंडू, आंबा या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. जागोजागी ऊसाचं पीक लोळवण घेत आहे, तर अनेक ठिकाणी रस्त्यांवर झाडं पडल्यानं वाहतुकीला सुद्धा खोळंबा निर्माण झालाय. तर आंब्याला लागलेली आंब्याच्या झाडाखालची कैऱ्यांचे अंथरूण पडलं आहे. आगार शिवारात शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश नवले यांच्या शेडचे वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झालं असून शेडवरील पत्रे 200 ते 300 फुटावर उडून गेलेत. तसंच वाटेकऱ्यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यानं त्यांचा संसार सुद्धा उघड्यावर आलाय. एकंदरीतच काल झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून कृषी आणि महसूल विभागानं तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी महेश नवले यांनी केली आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
काल अचानकपणे आलेल्या अवकाळी पावसामुळे संपूर्ण akole तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही माझ्या पाठीमागं, मी जे उभा आहे त्याच्या पाठीमागं जर बघितलं तर या ठिकाणी आमच्या परिसरात आमची स्वतःची शेड आहे, तिचे सगळे पत्रे या ठिकाणी उडून गेलेले आहेत. त्या ठिकाणी राहणाऱ्या आमच्या सगळ्या माणसांचं धान्य, त्यांचे सगळे जीवनावश्यक वस्तू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर आजूबाजूच्या सगळ्या परिसरात जर बघितलं तर ऊसाची पिकं असतील, भाजीपाल्याची पिकं असतील, विशेषतः टोमॅटोचं पीक असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जमीनदोस्त झालेलं आहे. आणि म्हणून कालचा अवकाळी पाऊस हा शेतकऱ्यांसाठी कर्दनकाळ ठरलेला आहे. तातडीनं सरकारने या ठिकाणी त्या अवकाळीग्रस्त विभागाची पाहणी करून त्या ठिकाणी तातडीनं पंचनामे करण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे, कारण प्रचंड ऊन असताना शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाप्रमाणे हा शेतीमाल जगवलेला आहे आणि हा शेतीमाल आता कुठेतरी मार्केटला जाईल, 2 रुपये आपल्याला मिळतील अशा प्रकारची अपेक्षा शेतकरी एवढ्या भर उन्हामध्ये, या वर्षीचा उन्हाळा म्हणजे अत्यंत टोकाचा उन्हाळा आहे. akole तालुक्यामध्ये सरासरी तापमान हे 41-42 अंशावर आहे आणि या परिस्थितीत सुद्धा शेतकरी शेतामध्ये काम करतोय, कष्ट करतोय. आमचे मजूर बांधव सुद्धा या ठिकाणी दिवस रात्र कष्ट करतायत. आज त्यांच्या सुद्धा घराची अवस्था काय आहे आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये जिथं जिथं अशा प्रकारचं नुकसान झाले असेल तिथल्या तिथल्या प्रत्येक ग्रामस्थांनी आपल्या संबंधित विभागाचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक असेल यांना तातडीनं फोन करून आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या भागामध्ये पंचनामे करण्याला बोलावं, त्या संदर्भात त्यांना संपर्क करावा. आम्ही सुद्धा akole तालुका शिवसेना व akole तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं आज तहसीलदार साहेबांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. तहसीलदार साहेबांना विनंती करणार आहोत की तातडीनं आपण अवकाळग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करावेत, जेणेकरून सरकारने उद्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं. निवडणुकीची धामधूम आहे, परंतु एका बाजूला निवडणुकीची धामधूम असताना सुद्धा हे सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी निवडणूक आपण एक वेळेस बाजूला राहील, पण शेतकरी जगला पाहिजे यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. म्हणून मी आपल्या प्रतिनिधीच्या माध्यमातून अमोलजी संपूर्ण तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर जे नुकसान झालं आहे याची तातडीने पंचनामे अशा व्हावेत अशा प्रकारची या ठिकाणी मागणी करत आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.